नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 26 एप्रिल 2024 शुक्रवार. पाहूयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. काही बाजार समित्यांमध्ये आपल्याला चढ उतार आज पाहायला मिळत असून पण बाकी बाजारभाव आपल्याला काय मिळत आहेत कुठे, पाहूयात या संबंधित सविस्तर माहिती. पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 2400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,900 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे 1237 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 15,852 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 18,205 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 5052 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,550 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 21,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,500 रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 465 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 80 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,650 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,000 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,100 रुपये.